This is Channels Television's breaking news.
विटनेरचा तलाठी वाळूसाठी लाच स्वीकारताना एसीबीच्या जाळ्यात. घरकुलासाठी लागणाऱ्या वाळूची वाहतूक करण्यासाठी लाचेची मागणी करून स्वीकारणाऱ्या चोपडा तालुक्यातील विटनेर येथील तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पथकाने अटक केली आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की विटनेर येथील एकोणतीस वर्षाच्या तक्रारदाराच्या सासऱ्यांना घरकुल मंजूर करण्यात आले होते. याचे बांधकाम करण्यासाठी त्याला वाळू हवी होती. यासाठी विटनेर येथे कार्यरत असणारे तलाठी रवींद्र काशीनाथ पाटील वय पन्नास वर्ष यांनी दहा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. यातील पाच हजार रुपयांचा पहिला टप्पा तक्रारदाराने त्याला दिला होता. यानंतर या प्रकरणी त्यांनी जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तक्रार केली. या तक्रारीनंतर एका पथकाची निर्मिती करून सापळा रचून पथकाने रवींद्र काशीनाथ पाटील यांना उर्वरित पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. त्याच्या विरोधात चोपडा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे उपअधीक्षक सुहास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक अमोल वालझडे आणि त्यांचे सहकारी कर्मचारी बाळू मराठे, प्रणेश ठाकूर, एन एन जाधव, दिनेश सिंग पाटील, सुरेश पाटील, रवींद्र घुगे, शैला धनगर, किशोर महाजन, सुनील वानखेडे, प्रदीप पोळ, राकेश दुसाने, अमोल सूर्यवंशी व सचिन चाटे यांच्या पथकाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चोपडा.